એય આયે એય આયે તો આયે કૃપા ઓ તાઈ

संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा जल्लोष सुरू आहे निवडणूक कार्यालयासाठी इतका मोठ्या उत्साहामध्ये सगळे कार्यकर्ते येत आहेत आपण स्वतः पाहिलं असेल पत्रकारांनी आपला स्वतःला देखील प्रवेश मिळत नव्हता ऑफिसपर्यंत पोहोचण्याचा इतका हा जनसागर उसळला होता आणि ही सगळी विजयाचीच नांदी आहे मी आमच्या साहेबांना एक वचन देतो की आमच्या एकशे बेचाळीस विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिकानी आम्ही त्यांना विजयी करू आणि संपूर्ण लोकसभेमध्ये पाच लाखापेक्षा जास्त मतदा त्यांना मिळेल आणि आमच्याकडूनच सगळ्या कार्यकर्त्यांकडून आम्ही त्यांना शुभेच्छा देतो अशी परिस्थिती जी आहे अशी परिस्थिती यांच्यावरती आली आहे म्हणून जेव्हा विश्वास नव्हता ना वर्ष बाळासाहेबांच्या नावावरती त्यांनी राज केलं बाळासाहेबांच्या नावावरती त्यांनी सत्ता भोगली अशा लोकांना ज्या कार्यकर्त्यावरती कधीच विश्वास नव्हता म्हणून तुमच्याकडून जे आहे ते पन्नास आमदार जे आहे तुम्हाला सोडून गेले तेरा खासदार तुम्हाला सोडून गेले एवढे लापत पदाधिकारी तुम्हाला सोडून

पक्ष वाढवण्यासाठी कर्ज घालवला अशा कार्यकर्त्यावरती देखील जो आहे हा विश्वास त्यांचा नव्हता म्हणून हा उठाव अगोदर झाला आणि शिवसेना